नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 50व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सर्वांच्या ठिकाणी उत्साह होता. नामघोषात प्रत्येकजण स्वतःचा स्वर मिळवून घेत होता. टाळांच्या तालात आपल्या टाळाचा तालही मिसळून टाकीत होता. पण अजून एकाची लय साधत नव्हती. पावले बरोबर पडत नव्हती. विठ्ठल नामाच्या उच्चारात जोर नव्हता आणि चिपळ्या तर मुक्याच झाल्या होत्या. एक तारीचा स्वर थिजला होता आणि तो म्हणजे नामदेव होता. ज्ञानदेवाने नामदेवाची मनस्थिती उल्हासित करण्याचा प्रयत्न केला, पण तितके यश येईना. ज्ञानदेवाने विचार केला, एक दोन दिवसात गाडी मार्गावर येईल, पण तसेही चिन्ह दिसेना. ज्ञानदेवादी सर्वांनी नामदेवाला रमवण्याचा खूप प्रयत्न केला. शेवटी एकांतात ज्ञानदेव नामदेवाजवळ गेले व त्याला विचारले, नामदेवा, अरे तू खिन्न का? नामदेवा, मला वाईट वाटते की तुझ्या इच्छेविरुद्ध मी तुला पांडुरंगापासून तोडले. तू जातोस का माघारा? मला तुझी दशा पाहवत नाही. नामदेवा, तुझ्या या उत्कट भक्तीचा आविष्कार पाहावा हीच आमची इच्छा होती, म्हणून आम्ही तुला बरोबर घेतले. पण ज्ञानदेवा, नको रे असे बोलूस. अरे मी परत जाणार नाही, पांडुरंगाला ते आवडणार नाही. शिवाय तुम्हाला जर मी सुखावू शकलो नाही, आनंद देऊ शकलो नाही, तर पांडुरंगालाही आनंद होणार नाही. पण काय करू ज्ञानदेवा, या चित्ताला कसा आवर घालू हेच मला कळत नाही. हृदय फुटून जाईल की काय असे वाटते. मनातील निराशा अजून कमी होत नाही. खरोखर पंढरीनाथा, तूच माझी जननी, जनक, बंधू वगैरे सर्व काही आहेस. आणि ज्ञानदेवाचा आवेग शब्दातून प्रगट होऊ लागला. नामदेवाने एक तारीची तार छेडली व दुसऱ्या हाताने चिपळ्या वाजवायला सुरुवात केली. पुढे गेलेली मंडळी मागे फिरली आणि त्यांनी ज्ञानदेवाच्या समोर बैठक मारली. सर्वांनी बारीक आवाजात टाळाची साथ सुरू केली. नामदेवाच्या मुखातून अभंगाच्या ओळी बाहेर पडल्या. सुखरूपे दोघी चालता ती मार्गी, परिचित्त पांडुरंगी नामयाचे, क्षणाक्षणा वास परतोनी पाहे, वियोग न साहे पंढरीचा. फुटोनी हृदय होती दोन्ही भाग, मज बहु उद्वेग वाटताती. तू माझी जननी, तू माझा जनिता, तू बंधू चुलता पंढरी राया. नामा म्हणे आपुले अनाथा सांभाळी, येऊन हृदय कमळी राहे माझ्या. टाळ चिपळ्यांची गर्दी झाली. नामघोषाने आकाश दुमदुमून गेले. पंढरीला राऊळातील पांडुरंगाच्या कानी नामदेवाचा आवाज गेला. पांडुरंगाने मनोमन नामदेवाला कुरवाळले. नामदेवाचे मन शांत झाले. नामदेवाने ज्ञानदेवाकडे पाहिले. ज्ञानदेवाने नामदेवाला गळामिठी मारली व म्हणाले, नामदेवा, चलायचं ना आता?
ज्ञानदेवा, होय, निघूया आता आपण. नामदेवाच्या शब्दाने ज्ञानदेवांना तसेच सर्व संत मंडळींना आनंद झाला. नामदेवाच्या मनीच्या विरहवेदना बराच कमी झाल्या असेच सर्वांना दिसले. सर्वांना उत्साह आला. दिंडी पुढे चालू लागली, टाळ वाजू लागले, चिपळ्या साथ देऊ लागल्या, पावले तालात पडू लागली. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रकरण 51. ज्ञानदेवांनी नामदेवाला बरोबर घेतले ते कशासाठी? तर नामदेवाने भक्तीने जे विठ्ठलाला आपलेसे केले होते ती भक्ती कशी करावी, वाढवावी हे समजावे म्हणून. आणि म्हणून ज्ञानदेवांनी नामदेवाच्या दिनक्रमावर अतिशय बारकाईने लक्ष दिले होते. नामदेवाची प्रत्येक कृती, प्रत्येक हालचाल, चेहऱ्यावरील भाव ज्ञानदेव निरखीत होते, अभ्यासत होते आणि स्वतःच्या जीवनाशी तुलना करत होते. ज्ञान आणि भक्तीच्या सीमारेषा ज्ञानदेवांच्या मनात साकार होत होत्या. भक्तीचे स्वरूप कसे असावे याची कल्पना ज्ञानदेवांना होती, पण नामदेवाच्या रूपाने मूर्तिमंत भक्तीच ज्ञानदेव पाहत होते. ज्ञानदेवाच्या मनात कोणते तरंग उठत होते? आपली भक्ती ही ज्ञानानुसारी आहे, आत्मा परमात्म्याविषयी आहे, निर्गुणरूपी आहे. त्यामुळे या सृष्टीविषयी, येथील पदार्थमात्रांविषयी, प्राणीमात्रांविषयी, सभोवताली असलेल्या मनुष्यमात्रांविषयी एवढेच काय, पण स्वतःच्या देहाविषयीही असलेल्या विनाशी धारणेने, भावनेने सगुण रूपावर प्रेम बसतच नाही. तिरस्कार वाटत नसेल, पण आपलेपणाही वाटत नाही. एक प्रकारचा अलिप्तपणा जाणवत असतो. प्रेमस्वरूप भक्तीची, प्रेमस्वरूप भक्तीतील भावविश्वाची मला कल्पना नाही असे नाही, पण त्यामध्ये नामदेव जसा रममाण होतो तसे मला रममाण होता येत नाही. नामदेव पांडुरंगाशी बोलताना जसा उत्साहाने, आनंदाने बेहोश होऊन जातो तसे मला होता येत नाही. कारण अंतरंगात एक निश्चित जाणीव असते की हे परमेश्वराचे खरे रूप नव्हे, भक्तांसाठी घेतलेले एक रूप आहे. भक्ताची जशी भक्ती, ज्या स्वरूपाचे चिंतन असेल तसे ते परमेश्वराने घेतलेले रूप आहे. परमेश्वराचे खरे स्वरूप हे निर्गुणच होय. त्यामुळे ह्या भक्तीचा आनंद आपण समाधीत अनुभवू शकतो. तेथे आत्मरूपाचा, परमात्म्याविषयीचा असंग संग होत असतो. निःशब्द संवाद, अदृष्ट दर्शन, अस्पर्शाचा स्पर्श याची अनुभूती येत असते. बाह्यता स्थूल रूपाने तेथे काहीच दुग्गोचर होत नाही. हा आनंद ज्याचा त्याला, ज्याच्या त्याच्यापुरताच असतो. समाधी संपली, उतरली की पुन्हा पूर्ववत देहभाव, सर्वसामान्य मनुष्याप्रमाणे बाह्य व्यवहार. पण भक्तीचे स्वरूप येथेच पूर्ण होत नाही, तर याही वरची पायरी गाठली गेली पाहिजे. आणि म्हणून नामदेवाला आपण बरोबर घेतले आहे. नामदेवाची भक्ती ही कर्मानुसारी आहे.
कारण त्याच प्रकारच्या भक्तीची लक्षणे नामदेवामध्ये प्रकट होत आहेत. नामदेवाच्या ठिकाणी सगुण स्वरूपाविषयी दृढभाव आहे. परमेश्वराच्या सगुण रूपाला काव्यमय स्तुतीपर शब्दांनी भजन कीर्तनाच्या रूपाने रिझवणे, सुखावणे, आनंदित करणे हेच नामदेवाच्या भक्तीचे स्वरूप आहे. परमेश्वराची सेवा करणे, त्याची सदैव जवळीक साधणे, त्याला सगुण भक्तीमध्ये विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच स्थूल रूपाने सगुण रूपापासून दूर जाणे नामदेवाला अवघड होऊन बसले. तो विरह त्याला सहन होत नाही. सर्वाभूती असलेल्या परमेश्वराच्या व्याप्तीचे नामदेवाला ज्ञान नाही असे नाही, पण मूलतः भक्तीच्या स्वरूपाची बैठकच सगुण भक्तीवर आधारित असल्याने नामदेवाला पांडुरंगाचे सगुण दर्शन होत नाही म्हणून बेचैन होत असते. स्वतःच्या शरीरधर्माकडेही त्याचे दुर्लक्ष होत जाते आणि म्हणून नामदेव सारखा देहभावातून हरवल्यासारखा वागत असतो. अर्थात या दोन्ही ज्ञान व भक्ती यांचा संगम होणे आवश्यक आहे व ज्ञानपूर्ण भक्ती किंवा ज्ञानरूप भक्ती हीच खरोखरीची भक्ती होईल. म्हणून या ज्ञान व भक्तीची देवघेव करण्यासाठी मी नामदेवाला बरोबर घेतलेले आहे. ज्ञानदेव ज्ञान व भक्तीच्या गंगा यमुनेच्या संगमात चिंतनरूपी विहार करता करता हळूहळू बुडत चालले होते. त्यांना या ज्ञानभक्तीच्या गंगा यमुनेच्या ओघात गुप्त असलेली अनुभूतीची सरस्वती स्पर्शून जाऊ लागली. सगुण निर्गुण यांच्यामधील एक वेगळ्याच अनुभूतीची जाण ज्ञानदेवांना होऊ लागली होती. परमेश्वराचे स्वरूप सगुण का निर्गुण? श्रुतीने अनेक प्रकाराने परमेश्वराच्या स्वरूपाचा विचार करून निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, पण ते तिला शक्य झाले नाही. सर्व प्रमाणांच्या सिद्धतेचे प्रयत्न असफल झाले. शेवटी श्रुती नेती नेती म्हणत बसली, कारण परमेश्वराचे स्वरूप प्रगट करण्याची भाषाच वेगळी आहे हे श्रुतीला लक्षात आले. त्याचे अनुमान हे शब्दाने नव्हे तर जाणीवेने घेण्याचे आहे. अनुभूतीची भाषा, जाणीवेची भाषा, समजण्याची भाषा हीच भाषा परमेश्वराच्या स्वरूपाची ओळख करून घेण्याची आहे. म्हणून परमेश्वर हा गोविंद आहे, त्याला दुसरे नावच नाही. जसा तो सगुण का निर्गुण हा निर्णय घेता येत नाही, तसा श्रुतीला तो स्थूल का सूक्ष्म, साकार का निराकार, त्याचप्रमाणे दृश्य का अदृश्य हेही ठरवता आले नाही. तर तो केवळ एक गोविंदच आहे, गोविंद रूपच आहे. हाच गोविंद म्हणजे पंढरीचा रखुमादेवीवर विठ्ठलच आहे. ज्ञानदेवांची विचारात समाधी लागली. पावले पडत होती, टाळ मृदुंगाचा आवाज होत होता आणि ज्ञानदेवाच्या मुखातून अचानक ओंकाराचा ध्वनी बाहेर पडला. तो स्वर ऐकता सर्व शांत झाले. सर्वजण ज्ञानदेवाभोवती जमले. ज्ञानदेव उभे राहिले, सर्व त्यांच्याभोवती बसले. टाळ्यांचा आवाज मंद मंद येऊ लागला. एक तारीचा सूक्ष्म स्वर सर्वांची मने छेदून गेला. तालस्वर एकत्रित जमले. ज्ञानदेव डोळे मिटून उभे राहिले आणि काही क्षणातच त्यांच्या तोंडून स्वर बाहेर पडले आणि सर्व संत श्रवणाने त्याचे ग्रहण करू लागले.
तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, स्थूळ सूक्ष्म एक गोविंदू रे. तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदू रे. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू रे. निवृत्ती ज्ञानदेवाच्या जवळ गेले. दुसऱ्या बाजूला नामदेव येऊन उभं राहिला. ज्ञानदेवाने दोघांकडे पाहिले. ज्ञानदेवांच्या बाजूलाही जणू निर्गुण आणि सगुणच होते आणि ज्ञानदेव दोघांचे सुवर्णमध्ये होते, म्हणजे तसे त्यांचे मनोगत होते, तसे त्यांना साधायचे होते, म्हणून त्यांनी नामदेवाला बरोबर घेतले होते. ज्ञानदेवांनी सद्गुरू निवृत्तीनाथांकडे पाहिले व नामदेवाचा हात धरून ते पुढे चालू लागले. निवृत्तीनाथ त्या दोघांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे कौतुकाने पाहत होते. दिवस जात होते. ज्ञानदेव नामदेवाशी हळूहळू सगुण भक्तीच्या विषयावर बोलत होते. नामदेवाला पांडुरंगाविषयी वाटणारी अशी भक्ती कशी निर्माण झाली व कशी वाढत गेली हे सांगता येत नव्हते. नामदेव म्हणे, ज्ञानदेवा, आई वाचून मूल राहत नाही तर पाण्या वाचून मासा तडफडू लागतो, असे का होते हे त्यांचे त्यांनाच सांगता येणार नाही, तशी माझी अवस्था आहे, एवढेच मला सांगता येईल. नामदेवाने ज्ञानदेवाचे हात हातात घेतले आणि त्यांच्या डोळ्यात पाहिले तेव्हा नामदेवांना ज्ञानदेवाचे डोळे तेजस्वी दिसले. नामदेव म्हणाले, ज्ञानदेवा, तुझे डोळे स्वच्छ नितळ दिसत आहेत. ज्ञानाने तुझे डोळे तसे झालेले आहेत आणि म्हणून ज्ञानदेवा, तुझ्या नजरेला चराचरातील परमेश्वराचे सूक्ष्म रूपच दिसत असते, ते मला कसे साधेल रे? ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, ज्ञानाग्नीच्या सूर्याच्या प्रखरपणामुळे अज्ञानाने दाटलेला भावविवशतेचा सारा जेव्हा विरून गेला तेव्हा हे डोळे असे नितळ झाले आहेत. पण नामदेवा, मृगजळ उत्पन्न होण्याची शक्यता तेथे नाकारता येत नाही, म्हणून भक्तीची सांजवेळ साधण्यासाठी तर मी तुला बरोबर घेतले आहे. तेव्हा भक्तीमुळे डोळे पाणीदार होऊन शीतलाई उत्पन्न करतील. नित्यानंद भरित क्रमताती मार्गू, हृदयी अनुरागू आवडीचा, प्रेमे ओसंडित करीती स्वहित गोष्टी, दाविती कसोटी अनुभवाची. दिवस जात होते, मार्ग अक्रमीला जात होता. ज्ञानदेवाच्या सहवासाने नामदेवाचे चित्त सर्वाभूती असलेल्या पांडुरंगाची अनुभूती घेण्याचा अभ्यास करत होते, तर ज्ञानदेवाच्या अंतरंगीची भक्तीची गुप्त सरस्वती सगुण निर्गुण गंगा यमुनाच्या प्रवाहातून हळूहळू प्रगट होऊ पाहत होती. चांदणी रात्र होती. मुक्काम एका अमराईत पडला होता. म्हटले तर गाव जवळ होते, म्हटले तर लांब होते. संध्याकाळचा फराळ झाला. सर्वांच्या आग्रहामुळे नामदेवाने कीर्तन केले. कीर्तन अभंगाच्या भावविश्वात वाहू लागला की नामदेवाला ज्ञानदेवांनाच बाहेर काढावे लागायचे. कीर्तन संपले.
ज्ञानदेव व नामदेव जरा दूर एका झाडाखाली जाऊन बसले. चंद्रप्रकाशाचे कवडसे त्यांच्या अंगावर खेळत होते. पानांच्या झरोक्यातून दोघांनी चंद्राचे दर्शन घेतले. नामदेवाचा हात हातात घेऊन ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, तुझ्या माझ्यामध्ये मी तू पण नाही अशी अद्वैताची अनुभूती मला सदैव असते. पण तू मला तशी साथ देऊन तुझ्या सहवासाचे सुख मिळवून देत नाहीस, कारण तू प्रेममूर्ती आहेस. भक्तीच्या निरागस प्रेमाचा तू पुतळा आहेस. तेव्हा तुझ्या या स्वरूपाचे जर मला सहवास सुख मिळवायचे असेल तर मला तुझ्याप्रमाणे व्हावे लागेल. तेव्हा नामदेवा, मी तुझ्यासारखा कसा होईन ती विद्या तू मला द्यावीस. नामदेवा, तू हेच अविनाशी तत्व ज्या भक्तिमार्गाने मिळवलेस तो भक्तिमार्ग तू मला समजावून सांग. ज्ञानदेव म्हणे परियेसी नामया, अद्वैत आत्मया प्रेममूर्ती, भक्तिभावे तुवा जोडिले अविनाश, सांगपा सेविला सुमार्ग कैचा. नामदेवा, ही भजनाची हातोटी तुला जी साधली त्याचा विधी तू मला खुलासेवर सांग. नामा, तुझ्या मनबुद्धीची ही सत्वशीलतेची परमावधी तुला कशा उपायाने प्राप्त झाली ते उपायही तू मला सविस्तर सांग. ज्ञानदेवांनी नामदेवाच्या पायी मिठी घातली. ज्ञानदेवांचा कंठ दाटून आला. डोळ्यात उभी असलेली नामदेवाची मूर्ती डोळ्यातील आसवात विरघळू लागली. कैसा तो साधावा सांग भजन विधी, कैसी मनबुद्धी सत्वशील, परसोनी गोष्टी घाली चरणा मिठी, दाटलासे कंठी सद्गदित. नामदेवाने ज्ञानदेवांना झटकन उचलले व त्यांना गळामिठी घातली. ज्ञानदेवांना गळ्याशी लावताना नामदेवाच्या डोळ्यातील दोन मोती ज्ञानदेवाच्या मस्तकी पडले. नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, अरे हे काय? मी कोणत्या उपासनेने ही भक्ती प्राप्त करून घेतली आहे असे तुला वाटते? अरे मी ना केले कोणते तप, ना व्रत, ना केली कोणती साधना. ही तर केवळ पांडुरंगाचीच कृपा आहे. अरे मी कोण आहे व कसा आहे माझी मलाच याची जाणीव नाही, असा मी भाग्यहीन आहे. तू माझे जे कौतुक करतोस त्याला मी पात्र आहे की नाही याची माझी मला शंका येते. ज्ञानदेव म्हणाले, चांगदेवा, अरे मृगाला कधीतरी माहीत असते का की कस्तुरीचा वास त्याच्या बेंबीतूनच येतो आहे म्हणून? पण ज्ञानदेवा, मृगाला कस्तुरी कोणी दिली? ती तर त्याला परमेश्वरानेच दिली ना. का मृगाचे त्यात काही कर्तृत्व आहे? तसेच सूर्याचे दर्शन हे त्याच्याच तेजाने होते, ते तेजही परमेश्वराचेच आहे ना. मग हा विठ्ठलावरील माझा भक्तिभाव, प्रेमभाव विठ्ठलानेच दिलेला ठेवा आहे असे नाही तुला वाटत? कृपेचे पोसणे मी पंढरी रायाचे, केवडे भाग्य कैसे मज जाणीवेचे, भानुसी देखणे करीजे अनुतेजे, तैसे माझे ज्ञान स्वामी प्रती. ज्ञानदेवा, तुला खरं सांगू, राग मानू नकोस बरं का. ज्ञानदेवांनी नामदेवाचे हात दाबले व म्हणाले, नामदेवा तू बोल. अरे तुझ्या बोलण्याचा मला कधी राग येईल?
ज्ञानदेवा, माझा पिंडच वेगळा. खूप अभ्यास करावा, चिंतन मनन करावे, तासनतास ध्यान लावून बसावे हे मला जमत नाही. पांडुरंगाचे गुणवर्णन करावे, भजन म्हणावे, टाळ चिपळ्या वाजवाव्या, एकतारी छेडावी आणि बेहोश होऊन विठ्ठलाचा नामघोष करीत नाचावे असे मला वाटते. याविना वेळ वाया जातो असे वाटते. भूत मात्र दिसेल त्याला नमन करावे, नम्रतेने राहावे, कोणाला दुखवू नये, कोणाचा गुणदोष वगैरे काही पाहू नये. ज्ञानदेवा, त्यामुळे आपल्या अंतरी विनाकारणच विकार उठतात व दुःख देऊन जातात. तेव्हा हे साऱ्यांना बाजूला सारून एका विठ्ठलाच्या भजनी रंगून गेले की अंतरी आनंदाचा बहर येतो, प्रकाश पसरून राहतो. नामकीर्तन मज वाटे गोड, येरते काबाड वाया क्षीण, नमन ते नम्रता न देखे गुणदोष, अंतरी प्रकाश आनंदाचा. पहाटेचे गार वारे वाहू लागले तसे ज्ञानदेव व नामदेव उठले. बोलणे अर्धवट राहिलेले होते तरी त्याला इलाज नव्हता. औषध जसे मात्रे मात्रेने घ्यावे तसे ज्ञानदेव नामदेवाकडून भक्तीची मात्रा घेत होते. या सहवासाने नामदेवाच्या ठिकाणी ज्ञानदेवाविषयी अपार प्रेम उत्पन्न होत होते. तसे पांडुरंगाच्या विरहाची तीव्रता आता हळूहळू कमी होत होती. नामदेव विठ्ठलाशी करीत असलेल्या हितगुजाच्या गोष्टी आता ज्ञानदेवाशी करत होता व विठ्ठल जशी नामदेवाशी बोलून त्याच्याशी चर्चा करी वा त्याच्या शंकांचे निरसन करी तसे ज्ञानदेवांकडून घडत होते. काही काही वेळा ज्ञानदेवाकडे पाहत राहिलेल्या नामदेवाला ज्ञानदेवाच्या ठिकाणी पांडुरंगाचे रूप दिसू लागे व त्याने नामदेवाचे देहभान हरपून जाई. असा हा मोठा आनंदाचा प्रवास चालू होता. एकदा असेच प्रवासाने शिणलेली व झुणका भाकरीने पोट जड झालेली मंडळी झाडाच्या सावलीत आडवी झाली होती. नामदेव व ज्ञानदेव बाजूलाच असलेल्या निर्झराच्या काठावरील शिळेवर बसून बोलत होते. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, तू बोलत असावे व मी ऐकत राहावे असेच वाटते. तुझ्या बोलण्यात प्रेमाचा ओलावा, भक्तीची गोडी असते. मग सांगतोस ना मला की तुला हे कसे काय प्राप्त झाले ते? ज्ञानदेवा, तू स्तुती करतोस म्हणून नव्हे, तर खरंच मला पांडुरंगाबरोबर बोलायला आवडते, अगदी खूप आवडते. मी तुझ्याशी बोलत असलो तरी मला माझा पांडुरंग तुझ्या ठिकाणी दिसतो आणि मग मी आपोआप बोलू लागतो. पण आमचे खरे निर्विकार ध्यान हे सगुणरूप विठ्ठलच होय. ज्याला चराचरात विठ्ठल दिसतो ते खरे निर्विकार ध्यान होय. आमचा आदर्श म्हणजे कीटक. तो जसा भिंगुरटीचे ध्यान करीत असतो व एकचित्त ध्यानाने तो भिंगुरटी रूप होऊन जातो, तसे आम्ही विठ्ठल रूप होऊन जातो. ज्ञानदेवा, हेच खरे ध्यान.
नामदेवाने थोडा वेळ ज्ञानदेवाच्या मुखाचे अवलोकन केले. जीवाचे कान करून ज्ञानदेव ऐकत होते. ज्ञानदेव काही बोलत नाही असे पाहून नामदेवाने बोलणे थांबवले. ज्ञानदेवाची समाधी झटकन उतरली. ते नामदेवाकडे पाहत म्हणाले, नामदेवा, बोलायचे थांबलास? तुला काय वाटले की माझे लक्ष नाही तुझ्या बोलण्याकडे? तसे नव्हे बरं नामदेवा. अरे तुझे शब्द कानी पडू लागले की देहभावच हरपू लागतात. श्रवणाद्वारे शब्द हृदयात साठवले जातात आणि त्याची अनुभूती घेण्याची घाई होते म्हणून असे होते. तू बोलत राहा, मी ऐकत असतो. ज्ञानदेवा, तुझ्या आमच्या वैचारिक भूमिकेमध्ये तसे वेगळे काही नाही. तुमच्या मार्गातील साधक तम, रज, सत्व या क्रमाने त्रिगुणांकडून गुणातीताकडे जातो, निर्गुणाकडे जाण्याचा प्रयत्न करतो. प्रथम तम, रज विकारापासून मुक्त होऊन आत्मविकास साधणारा साधक सात्विक विकाराने आनंदित होतो व त्याही पुढे जाऊन तो निर्विकारी अशा निश्चल शांतीचा, आनंदाची अनुभूती घेण्याचा प्रयत्न करतो. पण ज्ञानदेवा, भक्तीमध्ये भक्त परमेश्वराविषयीच्या प्रेमविकारांनीच आनंदित होतो. त्या प्रेमाला विकार म्हणण्यापेक्षा चंद्रावरील कला जशा त्याला सुशोभित करतात तशा भक्ताला या प्रेमकला आनंदाच्या परमोच्च अवस्थेतही नेऊन सोडतात. विठ्ठलाच्या स्मरणाने नामदेवाचा मनोचंद्र प्रेमकलाने पूर्णतेला आला आणि त्याच्या हृदयसागराला उधाण आले. नामदेवाचे डोळे पाझरू लागले. नामदेवाने चिपळ्यांचा ताल धरला व एकतारी छेडली. ध्यानत या नाव निर्विकार निके, जे विश्वे माझ्या देखे विठोबासी. कीटकी भिंगुर्टीचे जैसे अनुसंधान, निके निजध्यासन एकविध. सर्वभावे एक विठ्ठलाची ध्याये, सर्वाभूती पाहे रूप त्याचे. सर्वाहुनी निराळा रजतम वेगळा, भोगी प्रेमकळा तेची भक्ती. उत्तर रात्रीचा पहिला प्रहर सुरू झाला होता. थंडगार वारे सुटले होते. ज्ञानदेवांनी नामदेवाच्या हाताला धरून उठवले आणि दोघेही सर्वांसमवेत झोपेच्या अधीन झाले. मार्ग आक्रमिला जात होता. विविध लोक, त्यांचे पोशाख, त्यांच्या भाषा, चालीरीती पाहत पाहत व तीर्थक्षेत्री मुक्काम करीत करीत संत मंडळींचा हा जथा पुढे पुढे सरकत होता. जागोजागी ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, नामदेव, नरहरी सोनार, गोरोबा कुंभार यांची कथा, कीर्तने, प्रवचने होत होती. आत्मानंदाची देणी घेणीही होत होती. अंतरंगातील अनुभूतीची नवी नवी दालने उघडी होत होती. एकमेकांच्या मनाच्या झरोक्यातून या विविध दालनाचे सौंदर्य पाहून एकमेक धन्य होत होती. स्वतःला भाग्यवान समजत होती, आनंदित होत होती. ज्ञान व भक्तीचा ओघ एकमेकात पूर्ण मिसळून गेला होता. एका धर्मशाळेची ओवरी.
ओवरीत सर्व संत मंडळी गोलाकार बसली होती. अध्यात्मावरची चर्चा रंगात आली होती. उपासना पद्धती कशी असावी, कशी असू नये यावर खल चालू होता. विचारांची देवघेव होत होती. ज्ञानदेव व नामदेव यापासून जरा दूरच बसले होते. बाहेर गडद अंधार होता. पावसाची रिपरिप चालू होती. गेले 4 दिवस संत मंडळींना पुढील प्रवासाला पावसाने मज्जाव केला होता. अंधारामुळे पाऊस दिसत नव्हता, पण पागोळ्यांचे पाणी वाहत असल्याचा आवाज ऐकू येत होता. हवेत थोडा गारठा होता. एक धोतराची चौघडी अंगावर घेऊन दोघेही अंधारात बसले होते. ज्ञानदेवांनी नामदेवाकडे तोंड वळवले व म्हणाले, नामदेवा, तू बोलत राहावे असेच मला वाटते. भक्ती प्रेमाने ओथंबलेली रसाळवाणी ऐकून तृप्तीच होत नाही. नामदेवा, सांग, काहीतरी बोल. तुझ्या या भक्तीचे रहस्य सांग. ज्ञानदेवा, अरे तू नावाप्रमाणे ज्ञानांचा देव आहेस. तुला यात अगम्य काय आहे? रहस्याचे रहस्य तू जाणून घेतले आहेस. अशा तुला नवीन कसले रहस्य सांगणार? तुला जे माहीत आहे तेच तुला मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. तरीही ऐक ज्ञानदेवा, तमोरज गुणांना बाजूस सारून सत्वगुणाची जोपासना करण्यासाठी रज व तमगुणांबरोबर महान संघर्ष करावा लागतो. देहधारणेमुळे मनाची स्वाभाविक प्रवृत्ती विषयांकडे धाव घेणारी असते. अशा चंचल मनाला सत्वगुणाकडे वळवणे, तेथे स्थिर करण्याचा अभ्यास करणे हे खरोखरीच अतोनात अवघड आहे. ज्ञानदेवा, हा संघर्ष ज्याचा त्याला एकट्यालाच करावा लागतो. या साधनेच्या प्रांतातील प्रवास अगदी एकट्यानेच असतो. या साधनेत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंडपणा लागतो. या कष्टमय जीवनात असे सातत्य टिकणे कठीण जाते. सर्वसामान्य माणसांना ते जमणे शक्य होत नाही. विषयापासून दूर राहून वैराग्याची जाग सतत ठेवणे व त्यावरील निष्ठा टिकवून ठेवणे हेही करावे लागते. हे जसे तुम्ही तपस्साधना करताना करता, तसेच भक्त भक्तीची वाटचाल करताना करतो. ज्ञानदेवा, याच्याशिवाय कोणालाही सुटका नाही. भक्तीच्या साधनेचा शेवटचा टप्पाही तुमच्या समाधीच्या शेवटच्या टप्प्यासारखाच असतो. भक्त परमेश्वराच्या नामसंकीर्तनात एवढा बुडून जातो की त्याला देहभानच राहत नाही. जनमेळात असूनही तो अगदी एकांतात असतो. परमेश्वराच्या नामसंकीर्तनात भक्तालाही समाधी लागते. अखंड नामस्मरणाने अखंड समाधीची अनुभूतीही येते आणि परमेश्वराच्या नामजपात सत्वगुणी भक्त पुढे गुणातीतही होतो. सगुण साकार भक्तीच्या उपासनेतून तो भक्त पुढे निर्गुण निराकार भक्तीच्या उपासनेत शिरतो. हेच आता मला तुझ्यापासून समजले आहे. निर्गुण निराकार परमेश्वराची प्राप्ती हे ध्येय भक्तीचे सुद्धा असावयास पाहिजे. हेच तुला म्हणायचे ना ज्ञानदेवा?
नामदेवा, होय, अगदी बरोबर. आणि हाच ज्ञान आणि भक्तीचा संगम होय. नामदेव बोलण्याच्या ओघात विठ्ठलाच्या आठवणीने भावविवश झाला. त्याने एकतारी व चिपळी उचलली. नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, अरे आत्तापर्यंत जे काही ऐकलेस ना ते मी नाही बोललो बरे, ते तर पांडुरंग बोलवून घेत होता. माझा पांडुरंग फार उदार, दयाळू, सर्वज्ञ आणि कृपावंत आहे. आणि नामदेवाने एकतारी छेडून चिपळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याच्या मुखातून अभंगाच्या ओळी बाहेर पडू लागल्या. सत्वाचा सुभटू अखंड एकटू, वैराग्य उद्भटू एकनिष्ठा, अनुरागे गोविंद ध्यायी जे एकांती, त्या परती विश्रांती आणिक नाही. नामा म्हणे हेही बोलविणे तेणे, उदार सर्वज्ञ पांडुरंगे. नामदेवाचे आर्त स्वर ज्ञानदेवाच्या हृदयाला भेदून गेले आणि ज्ञानदेवाची तेथेच समाधी लागली. परिपक्व व मऊ लुसलुशीत असलेल्या फळाला धक्का लागताच जसा त्यातील रस बाहेर वाहू लागतो, तसे नामदेवाच्या आर्तस्वराने ज्ञानदेवाच्या हृदयी भक्तीची सरस्वती वाहू लागली. एका आगळ्या अनुभूतीचा आनंद ज्ञानदेवाला झालेला त्याच्या चेहऱ्यावर नामदेवाला दिसला, कारण ज्ञानदेवाचा चेहराच तेजस्वी झालेला होता. थोड्या वेळाने ज्ञानदेवाच्या ठिकाणी हालचाल दिसू लागली. समाधीतून जागृतीत येत असलेल्या ज्ञानदेवाला नामदेवाने अगदी कडकडून मिठी मारली. हा आनंदाचा सोहळा निवृत्ती, सोपान, मुक्ता आदी सर्व संत मंडळी पाहत होती. त्यांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते व मुखातून अगदी मंद स्वर बाहेर पडत होते, विठ्ठल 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 विठ्ठल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.